तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग पाच. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या शिवानी आणि रुहानला. Unwanted Marriage भाग पाच. रागाने नुसती धुसफुसत होती ती. अचानक हे लग्नाचं मध्येच कुठून आले म्हणून नुसता आगीचा डोंब उठला होता मनात. मनाला शांत करायला सरळ जाऊन बसली जवळच्या गार्डनमध्ये. आज तिची गाडी पण नव्हती म्हणून पायाला अति कष्ट देऊन शेवटी ती गार्डनला पोहोचली. कोणाची तरी वाट पाहत होती पण अजून बहुतेक ती व्यक्ती आली नव्हती म्हणून अजून चिडचिड सुरू होती. मीच का देवा? चांगलं चाललंय ना माझं, मग हे मध्येच माझ्या लाईफमध्ये सस्पेन्स का घेऊन आलास रे? नको आहे मला हे लग्नाचं बंधन आणि त्यात इतक्या मोठ्या घराची सून म्हणून सोन्याचा पिंजरा मला नकोच आहे. तुला माहीत आहे ना मला काय हवं आहे, मग का रे हा ट्विस्ट आणला? शिवानी वरती पाहून बोलत होती की तेवढ्यात तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात थांबल्याचे जाणवले. एक तिच्याच वयाचा मुलगा जोरजोरात श्वास घेत उभा होता. हे फुकण्या, तू जवळजवळ दहा मिनिट लेट आहेस. इथं माझं डोकं बंद पडलंय, जीव कधीही बाहेर येईल असं वाटत आहे. डोक्याचं खोबरं झालंय आणि तू आत्ता येत आहेस. राज, तू माझा मित्र आहे की शत्रू? शिवानी जवळजवळ त्याच्यावर खेकसून बोलली. अगं जरा ब्रेक घे की, असं अचानक फोन करून बोलते आहे तसा निघून ये, याला काय अर्थ आहे का? टॉयलेटमध्ये होतो तसाच कसा येणार होतो? आता सांग काय झालं? कशाला त्या बिचाऱ्या देवाला छळत आहेस? राज शिवानीचा बेस्ट फ्रेंड, अगदी जीवाभावाचा मित्र, तिचा क्राईम पार्टनर. आता तिने बोलावलं तर लगेच धावत आला होता. शिवानीने रडतच त्याला सगळं सांगितलं तसा तोही शांत झाला. एकतर्फी प्रेम करत होता पण कधी तिला मनातलं सांगताच नाही आले. आता खरंच ती लग्न करून जाते की काय म्हणून मन उगाच निराश झालं. शिवानीने सगळं बोलून त्याला मिठी मारली. वडिलांचं मन दुखवायचं नव्हतं पण इतक्यात लग्नाचा विचारही करायचा नव्हता. यावेळी तिला समजून घेणारा राज हाच एक जवळचा वाटला. राज तिला असं इतक्या जवळ पाहून गोंधळून गेला होता. आत काहीतरी तुटत होतं पण तिला सावरणं गरजेचं होतं. राजने हळूच आपले हात तिच्या पाठीवर ठेवत तिला शांत करायचा प्रयत्न करू लागला. शिवानी ऐक ना, काका म्हणतात म्हणून एकदा मुलाला पाहून घे, नंतर नाही आवडला म्हणून सांगून टाक. तुझ्या मर्जीशिवाय थोडी ना ते तुझं लग्न लावून देणार आहे.
राज अगदी प्रेमळ आवाजात तिला समजावत होता. आत्ता कुठे तिचं मन शांत झालं. नाहीतर उद्याच सासरी जायचं आहे असा विचार करून बादलीभर पाणी वाया घालून मोकळी झाली होती. जिओ मेरे राजबाबू, काय आयडिया सांगितली आहे. आता मी नाही तो मुलगाच मला नकार देईल. आता उद्या असं काही करते की तो मुलगा माझ्याशी लग्नाचा विचारच करणार नाही. शिवानीने हसून पुन्हा खुशीतच राजला हग केलं. कुठेतरी ती लग्न करणार नाही हे राजला माहीत होतं म्हणून तोही कसाबसा चेहऱ्यावर हसू आणत तिला पाहू लागला. सिली गर्ल, you know हे सगळं तुझ्यामुळे झालं. मी कोल्हापूरमध्ये आलो आणि तू मला भेटली. तुझं तोंड जेव्हापासून पाहिलं आहे ना तेव्हापासून माझ्यासोबत सगळंच रॉंग होतंय. You have to pay for it. थोड्या दूर अंतरावर गाडीला टेकून उभ्या असलेल्या रुहानने नेमकं तिला राजच्या मिठीत पाहिलं होतं. अजून राग उफाळून आला होता. कुठेतरी तो तिलाच या सगळ्यात दोषी मानत होता. रुहानने हातात असलेली बिअरची बॉटल तशीच तोंडाला लावली. दोन तीन घोट पिऊन त्याने ती बॉटल जोरातच रस्त्यावर आपटली आणि सरळ गाडीत जाऊन बसला. कोणाला काही कळायच्या आत फुल स्पीडने तो निघूनही गेला. रात्रीच्या त्या नीरव शांततेत तो आवाज जरा जास्तच गुंजला. तिथं असलेले थोडेफार लोक त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागले. त्यात शिवानीही होती. बडे बाप की बिगडी औलाद. अशी मुलं मला भेटली ना तर मी खरंच खलबत्त्यात घालून कुटेन त्यांना. शिवानी भरधाव जाणाऱ्या त्या गाडीकडे पाहत बोलते. कूट बाई कूट, तो तुझ्याच हाती लागणार आहे, पण तो कसा हे येणारी वेळच सांगेल. शिवानी घरी आली तर तिचे बाबा अजून जागेच होते. ती काही न बोलता सरळ वरती जाऊ लागली. तसे ते आत्ताही खूप आशेने तिच्याकडे पाहू लागले. जा जाऊन झोपा, नाहीतर उद्या पाहुण्यांसमोर डुलकी काढत बसाल. सगळं झालं की दुकानात जाईल मी. ती मागे न वळता सरळ वरती निघून गेली. पण ती तयार झाली याचा त्यांना आनंद झाला. इकडे जाधवांच्या वाड्यात पण परिस्थिती तशीच होती. बाहेर गार्डनमध्ये आपल्या आरामखुर्चीत अंगावर शॉल घेऊन डोळे बंद करून आईसाहेब बसल्या होत्या. हवेत गारवा होता तरी आपल्या नातवाच्या काळजीने त्या बसून होत्या. काळजीने की ब्लॅकमेल करायला? सीधे उंगली से घी नहीं निकलता तब उंगली टेढ़ी करनी पडती है रे बाबा. बऱ्याच रात्री रुहान घरी आला. आपल्या आजीला असं थंड हवेत बसलेलं पाहून कपाळावर लगेच आठ्या पडल्या. तो लगेच काळजीने त्यांच्याजवळ आला. ड्रिंक केली होती पण आता बोलणं गरजेचं होतं. आजी का करते? आत जाऊन झोपता येत नाही का? आजारी पडलं तर काय करायचं मी?
रुहान जरा चिडून बोलतो. आजीवर भारी जीव होता. तिला त्रास झाला तर हा विचार करूनच त्याला अस्वस्थ वाटत होतं. काही गरज नाही खोटी काळजी दाखवायची. माझ्या म्हातारीचं ऐकतंच कोण आता? माझं मी पाहून घेईल. तू जा, जाऊन झोप. खोटी काळजी दाखवायची गरज नाही. इतकी आजी आवडत असती तर माझा शब्द असा खाली पडू दिला नसता. आजी फुल ॲक्टिंग मोडवर होती. डोळ्यात न आलेलं पाणी उगाच पुसायचं नाटक करत बळच हुंदका बाहेर काढला. आपली आजी रडते की काय म्हणून रुहान लगेच गोंधळून गेला. आधीच ड्रिंक केल्याने त्याला ठीकसं काही दिसत नव्हतं, पण तरी थरथरते हात पुढे करून त्याने डोळे पुसायचा प्रयत्न केला. आजी नको ना असं बोलू. तुला काही झालं तर मी अख्ख्या जगाला आग लावेल बघ. तुझ्यासाठी मी काही करू शकतो हे माहीत आहे ना तुला? रुहान अगदी रडायच्या बेतात होता. मग चल मुलगी पाहायला आणि वचन दे मला तीच मुलगी नातसून म्हणून करून आणशील. आजी लगेच तापलेल्या तव्यावर पोळी शेकायला निघाल्या. रुहानने एक नजर आजीकडे तर एक नजर हाताकडे पाहिलं. आजे आता सध्या वचन दे आणि उद्या असं काहीतरी कर ज्यामुळे तू काय ती गावंढळ मूर्ख मुलगीच नकार देईल. असंही गावातल्या मुली एकदम पतिव्रता असतात, पण त्याच होणाऱ्या पतीचं एक दोन नाही तर चांगलं डझनभर मुलींसोबत अफेअर असेल तर ती नकार नक्कीच देईल की. It's perfect plan Ru baby. Yes, असंच करतो. त्या मुलीला एकांतात भेटून सरळ माझी गर्लफ्रेंडची लिस्टच वाचून दाखवतो. म्हणजे साप भी मरेगा और लाठी भी ना टूटेगी. रुहानने लगेच आपला प्लॅन तयार केला. त्याला फुल कॉन्फिडन्स होता की नकार तर आपल्याला मिळणार. आज पहिल्यांदा तो आपल्याला कोणीतरी नकार द्यावा म्हणून जास्त एक्साईट होता. रुहानने लगेच आजीच्या हातावर हात ठेवला आणि बोलला, आजी तू म्हणशील त्याच मुलीशी मी लग्न करेल. आता तरी खुश ना? रुहानने लगेच आजीचा हात हातात घट्ट पकडून विचारले. तशा आजी लगेच आपल्या त्या थोड्याशा बिघडलेल्या नातवाला उराशी कवटाळून हसू लागल्या. आजीला घेऊन रुहान आत आला. शिवानीचे बाबा आणि इकडे आजी इरावती उद्या नक्की सगळं ठीक होईल ना या काळजीत होते, तर ज्यांना एक करायला इतका जीवाचा आटापिटा चालला होता ते दोघे मात्र मस्त बेडवर ताणून झोपेच्या आहारी गेले होते. आता उद्याची सकाळ दोघांच्या आयुष्यात कोणतं नवीन वादळ घेऊन येणार होती हे फक्त त्या नियतीलाच माहीत. आता नक्की काय गोंधळ उडतो उद्याच्या बघण्याच्या कार्यक्रमात हे वाचायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू नवीन भागासोबत. आपल्या कथेचे भाग एक दिवसाआड प्रकाशित होत आहेत, तरी कथेच्या नोटिफिकेशनसाठी मला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग कथा आवडत असेल तर सगळ्यात आधी मला कॉमेंट्स करून सांगा. धन्यवाद.